नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आर I T कॉलेजचे श्री बाजीराव खोत जाधव यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. श्री बाजीराव खोत जाधव यांना मिळालेला हा पुरस्कार म्हणजे त्यांनी गेली चाळीस वर्ष सामाजिक कार्यात दिलेला निस्वार्थ योगदानाचा गौरव आहे, असे उद्गार महाविद्यालयाचे director doctor P V Kadole यांनी काढले. islampur येथील राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी राजारामनगर या अभियांत्रिकी महाविद्यालयातील मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाचे कर्मचारी श्री बाजीराव भीमराव खोत जाधव यांना नुकतेच महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. त्याबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी dean academics doctor S K Patil, कार्यशाळा प्रमुख डॉक्टर पी एस जाधव उपस्थित होते. या पुरस्काराचे रुपये पंधरा हजार, मानचिन्ह व सन्मानपत्र असे स्वरूप आहे. श्री बाजीराव जाधव गेली चाळीस वर्षे समाजाच्या तळागाळातील दीनदलितांसाठी निस्वार्थपणे कार्यरत आहेत. तसेच सामाजिक, शैक्षणिक, कृषी, सहकार क्षेत्रात धडाडीने काम करणारे कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या या कार्याची नोंद घेऊनच त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराबद्दल कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव प्राध्यापक आर डी सावंत, संचालक डॉक्टर पी व्ही कडोले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी श्री बाजीराव खोत यांचे अभिनंदन केले. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.